नमस्कार, SB24 Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
सदलग्यात गेल्या 3 आठवड्यांपासून दूधगंगेचा आलेला महापूर आणि कोल्हापूर जिल्ह्यातील अतिवृष्टीमुळे झालेल्या पुरामुळे नदी तीरावरील शेतकऱ्यांनी वेळीच आपली जनावरे आणि अत्यावश्यक जीवनोपयोगी वस्तू घेऊन सुरक्षित ठिकाणी स्थलांतर केलं आहे. मात्र जनावरांच्या वैरणीचा प्रश्न ऐरणीवर आलेला आहे. जनावरे स्थलांतरित करताना वैरण स्थलांतरित करणं शक्य नसल्याने नदीकाठच्या शेतकऱ्यांच्या जनावरांसाठी साठवलेलं वाळलेलं गवत आणि कडबा वैरण दूधगंगेच्या महापुराच्या पाण्यात बुडाला आहे. लाख लाख दीड दीड लाख रुपयांच्या जातीवंत म्हैशी गायी वैरण नसल्याने 10-10 लिटर दुधाऐवजी 2 ते 3 लिटर दूध देऊ लागले आहेत. अशा परिस्थितीत शेतकऱ्यांना जनावरांच्या वैरणीची व्यवस्था करणं जिकिरीचं झालेलं आहे. दूधगंगा महापुराच्या तडाख्यात सदलगासह बेडकीहाळ, जनवाड, शमणेवाडी, मलिकवाड आदी गावांना नुकसानकारक फटका बसला आहे. ऊसशेती पाण्याखाली गेलीच आहे आणि त्याचबरोबर मंडईंच्या जमिनी गवताळ कुरणे बुडाली असल्याने हिरव्या चाऱ्याची टंचाई जाणवत आहे. आणि या परिस्थितीत जनावरांच्या वैरणीकरिता सदलगा परिसरात कर्नाटक शासनाकडून, तालुका अधिकाऱ्यांकडून, संबंधित कृषी अधिकाऱ्यांकडून, लोकप्रतिनिधींकडून अद्याप दखल घेतली गेली नाही. चारा छावणी अथवा ओला चारा, वाळला चारा, जनावरांसाठी पिण्याच्या पाण्याच्या संदर्भात काहीही व्यवस्था केलेली नाही. त्यामुळे जनावरांची उपासमार होत आहे. वैरण पाण्याविना जनावरांची उपासमार होत आहे. त्याबरोबरच त्यांच्या कालवडींना ताप भरून लहान लहान कालवडी थरथर कापत आहेत. शेतकऱ्यांना जनावरांच्या डॉक्टरांना बोलवून औषध पाण्याच्या खर्चाने शेतकरी हैराण झाले आहेत. वैरण पाण्याची व्यवस्था नाही, निवाऱ्याची व्यवस्था नाही, आजारी जनावरांच्या औषध पाण्याचा खर्च, दूध दुभते कमी झाल्याने दूध उत्पादनात प्रचंड घट, नदीकाठच्या शेतकऱ्यांचे पशुखाद्य पुराच्या पाण्यात बुडाले, अशा अनेक समस्यांनी शेतकरी मेटाकुटीला आला आहे. या आपत्ती निवारणासंबंधित तालुका अधिकारी, लोकप्रतिनिधी यांच्यापैकी कुणीही उपायकारक व्यवस्था केलेली नाही. यासाठी संबंधित पीडित शेतकऱ्यांनी व्हॉट्सॲप क्रमांक 9341117108 यावर पशुपालकांचे संपूर्ण नाव, पशूंची संख्या, सध्या पशु निवाऱ्याची जागा, पशूंचे फोटो ही माहिती महापूर पीडित पशुमालकांनी वरील क्रमांकावर अनिवार्यपणे द्यावी. तसेच आजारी पशूंवर तातडीनं इलाज करण्यासाठी टोल फ्री क्रमांक 1962 वर त्या संबंधित पशुमालकांनी संपर्क करावा, असे आवाहन सामाजिक कार्यकर्ते, नगरसेवक आणि सदलगा नगरपालिका माजी नगराध्यक्ष अभिजित पाटील यांनी केलं आहे. SB न्यूजसाठी प्रतीक कदम.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.